हाय, हॅलो, नमस्ते. Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला अगदी झटपट कुकरमध्ये पुलाव दाखवणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. इथे मी कोलम तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोलम तांदूळच्या ऐवजी कोणताही तांदूळ वापरू शकता. तर इथे मी ह्या दोन वाट्या कोलम तांदूळ घेतलेला आहे. तर आपल्याला स्वच्छ धुवून पाण्यामध्ये अर्धा तास साईडला ठेवायचा आहे. तर अर्धा तास झाल्यानंतर इथे मी कुकर गरम करून घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तेल गरम झालं की आपल्याला एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तेलामध्ये छान फुलले की आपल्याला काही गरम मसाले घालायचे आहेत. तर इथे बघा मी चक्रफूल घातलेलं आहे, दालचिनी, मिरे, तेजपत्ता घालायचा आहे. गरम मसाले तेलामध्ये छान तडतडले की त्यानंतर आपल्याला इथे मी दोन लाल मिरच्या घातलेल्या आहेत. मिरच्यासुद्धा तेलामध्ये तडतडल्या की इथे मी मोठ्या आकाराचा एक कांदा कट करून घेतला होता. तर आपल्याला कांदा घालायचा आहे आणि तेलावर ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर कांदा परतला की त्यामध्ये आपल्याला तीन ते चार मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या घातल्या की एक चमचा आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि आपल्याला व्यवस्थित कांद्यावर परतवून घ्यायचे आहे. एकदम सोप्या पद्धतीने आहे, तुम्ही पाहुणे आल्यावर करा किंवा सणासुदीला करा, अगदी भन्नाट चवीचा हा पुलाव होतो. तर बघा मिरच्या आलं लसूण छान परतलं की आपल्याला काही काजूचे तुकडे घालायचे आहेत. तर इथे मी सात ते आठ काजू मधनं कट केले होते. तर काजू घातले की त्यानंतर आपण काही भाज्या ॲड करणार आहोत. तर इथे मी बटाटा, वटाणा, गाजर घालायचे. ज्या फ्रीजमध्ये तुमच्याकडे भाज्या असतील त्या भाज्या तुम्ही सगळ्या घाला. तर इथे बघा वटाणा घातल्यानंतर गाजर, फ्लावर घालायचा आहे आणि आपल्याला भाज्या दोन ते तीन मिनटं कांद्यावर छान व्यवस्थित परतवून घ्यायच्या आहेत. इथे मी भाज्या परतवून घेते तोपर्यंत अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर बघा का भाज्या छान परतल्या की त्यानंतर आपण तांदूळ घातलेला आहे. तर तांदूळसुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनटं छान भाज्यांवर तांदूळसुद्धा आपल्याला परतवून घ्यायचा आहे.
अगदी भन्नाट चवीचा हा पुलाव होतो आणि अगदी योग्य प्रमाणात मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तांदूळ छान परतला की त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे गरम. इथे मी दोन वाट्या तांदूळ वापरलेले आहेत, तर आपल्याला चार वाट्या पाणी घालायचं आहे. एकदम परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर पाणी घातलं की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला इथे कुकरचं झाकण लावायचं आहे आणि दोन शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि आपल्याला दोन शिट्ट्या कुकरच्या घ्यायच्या आहेत. तर इथे दोन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झालेला आहे. तर मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. तर बघा, अगदी भन्नाट चवीचा पुलाव आपला तयार आहे आणि अगदी मोकळासुद्धा झालेला आहे. पाणी योग्य प्रमाणात मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर परत आपण सगळा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर बघा, दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतोय. तर तुम्हाला माझी आजची पुलावची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.